नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून महिला भगिनीवर अनेक संकटे येत आहेत आणि त्यातील आताचं हे अजून एक नवीन संकट आलेलं आहे. तर ते नवीन संकट नेमकं कोणतं आहे आणि त्याचं सोल्युशन काय असणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला त्या संकटाबद्दलची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया नेमकं ते संकट काय आहे. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून दोन दिवसापूर्वी महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. त्यानंतर गावोगावी बहिणींनी एकच जल्लोष केला, परंतु बहुतांशी बहिणींच्या पैशाला बँकांनी कात्री लावली. रक्षाबंधनापूर्वी भावाने पैसे दिले आणि बँकांनी कापले अशी भावना बहिणीच्या मनात निर्माण झाली. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सतरा ऑगस्ट पर्यंत जवळपास ऐंशी लाख महिलांच्या खात्यावर महाराष्ट्र गव्हर्नमेंट मार्फत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता वर्ग करण्यात आला, पहिला हप्ता जमा करण्यात आला. त्यामुळे काय झालं, सर्व महिला भगिनीमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं. परंतु जसे पैसे बँकमध्ये जमा झाले तसंच त्या बँकांनी हे पैसे कपात करून टाकले. तर हे मोठं संकट महिला भगिनीवर आलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण नेमकं ते पैसे कशामुळे कपात झालेले आहे आणि त्याचं सोल्युशन. तर मित्रांनो, जशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली त्यानुसार अनेक महिला भगिनीवर संकटावर संकट येत आहे की सुरुवातीला या योजनेसाठी अर्ज हे ऑनलाईन करायचे, ॲपद्वारे करायचे, तर ॲप चालत नव्हतं. त्यानंतर या योजनेसाठी जे काही डॉक्युमेंट्स लागत होते ते ते डॉक्युमेंट जवळ नसा नसल्यामुळे अनेक वेळा महिला भगिनींना तासन तास लाईनमध्ये तहसील कार्यालयामध्ये त्याचबरोबर सेतू केंद्रामध्ये उभं राहावं लागलं. आणि अशातच आता हे बँकेचं मोठं संकट अनेक महिला भगिनींच्या समोर उभं टाकलेलं आहे. तर बघा मित्रांनो, नेमकं बँकने पैसे कशामुळे कपात केले ते, तर बँकेत विविध प्रकारची खाती असतात. प्रामुख्याने चालू खाती, बचत खाती आणि इतर शासकीय योजनांसाठी झिरो बॅलन्स खाते असते. चालू आणि बचत खात्याकरिता विशिष्ट रक्कम ठेवावी लागते, ती ठेवली नाही तर त्याला चार्ज लागतो. तर बघा, बँकेमध्ये जे काही विविध प्रकारची खाती असतात यामध्ये चालू खाते, बचत खाते, त्याचबरोबर झिरो बॅलन्स असलेले खाते. परंतु या खात्यामध्ये विशिष्ट रक्कम आपल्याला ठेवावीच लागते आणि ती जर ठेवली नाही तर आपल्याला चार्ज लागतो. तर बहुतांशी महिलांच्या खात्यात गेल्या काही महिन्यापासून नवे वर्षापासून कोणताही व्यवहार झालेला नाही, मिनिमम बॅलन्सही नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यातून रक्कम वजावट झाली आहे. काही महिलांच्या खात्यातून पाचशे ते आठशे रुपयापर्यंत रक्कम कपात झाली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीमध्ये बँकांच्या कारभाराविषयी नाराजी आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की बँकमध्ये आपल्या खात्यावर मिनिमम बॅलन्स असणे अतिशय गरजेचं आहे. परंतु अनेक महिला भगिनींनी खाते तर बँकमध्ये काढलेलं आहे, परंतु त्या खात्यावर कोणताही व्यवहार झालेला नाही आणि त्या खात्यामध्ये काहीच पैसे शिल्लक नसल्यामुळे बँकांनी काय केलं, वर्षानुवर्षे त्या खात्यावर चार्जेस लावलेले आहे आणि त्यामुळे माझी लाडकी बहीण योजनेचा जो पहिला हप्ता बँकेमध्ये जमा झाला तर जमा झाल्याबरोबर बँकांनी ते सगळे पैसे कपात करून टाकले. त्यामुळे महिला भगिनींच्या खात्यामध्ये एक रुपया पण शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे सगळ्या महिला भगिनींनी बँकेच्या या कारभाराविषयी नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया, आधार कार्ड बँक खात्याशी जोडले गेले नसल्याने सुमारे एक लाख एकतीस हजार महिलांना पैसे मिळालेले नाही. त्याचबरोबर हे एक संकट आलेलं आहे की अनेक महिला भगिनींनी फॉर्म भरत असताना जो अकाउंट नंबर त्या फॉर्ममध्ये टाकलेला आहे तर त्याला आधार सोबत लिंक केलेलं नाही आणि तशा प्रकारच्या सूचना गव्हर्नमेंटने पण फॉर्म भरताना दिल्या नव्हत्या. त्यामुळे अनेक महिलांचे जे काही बँक अकाउंट्स आहेत तर ते आधार सोबत लिंक नसल्यामुळे जवळपास एक लाख एकतीस हजार महिलांना पैसे मिळालेले नाही. त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आधार जोडणीचे मेसेज पाठवलेले आहे. त्यामुळे अशा महिला भगिनींना आधारला बँकसोबत जोडणी संदर्भातले मेसेज जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पाठवण्यात आलेले आहे. त्यानंतर दोनच दिवसात बँकामध्ये खात्याशी आधार जोडले गेले आहेत, त्यांना दुसऱ्या टप्प्यात पैसे मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कालच ती प्र-, प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या महिला भगिनींचे बँक अकाउंट आधारशी लिंक नव्हते परंतु त्यांनी नंतर लिंक केले तर त्या सगळ्या महिला भगिनींना दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे मिळणार आहे असं म्हटलेलं आहे मनोज ससे, प्रकल्प अधिकारी, अहमदनगर. तर मित्रांनो, तर याच्यावरचं सोल्युशन काय आहे, उत्तर काय आहे? तर अनेक महिला भगिनींच्या खात्यावर तर पैसे जमा झालेले आहे, परंतु ते पैसे बँकांनी कपात केलेली आहे. तर त्यामुळे सातारा येथे झालेल्या ladki bahin yojana सन्मान वितरण सोहळ्यामध्ये माननीय बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि सगळ्या बँकेंना निर्देश पण देण्यास संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांच्या खात्यावर येणाऱ्या पैशाची कपात करू नये. तर आता आपण बघणार आहोत की येत्या पुढच्या काळामध्ये बँक अशा प्रकारची कपात करणार आहे का किंवा ते पैसे परत रिटर्न महिलांच्या खात्यावर जमा करणार आहे का. तर या सगळ्या गोष्टीचा आपण फॉलोअप घेणार आहे, पाठपुरावा करणार आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात नेमकं गव्हर्नमेंटकडून बँकांना जे काही आदेश जातील आणि त्यानुसार बँक या महिला भगिनींच्या खात्यात परत पैसे जमा करतील अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.